जे काँग्रेस नेहमी जाहीरनामाच्या रूपात सादर करते तर देशभरातल्या लाखो लोकांच्या सूचना आम्ही मागवल्या होत्या आणि त्या सूचनांचा अंतर्भाव करत समाजातील सर्व घटक मग त्या तरुण आहेत महिला आहेत इतर सगळे घटक आहे या सगळ्या घटकांचा विचार करत कालावधीमध्ये विकसित भारताचा संकल्प कसा असेल समृद्धीचा संकल्प कसा असेल हे सादर करणारं संकल्प जाहीर केलं तर प्रामुख्याने समान नागरी कायदा एक देश एक निवडणूक सत्तर वर्ष नागरिकांचा मोफत उपचार तीन कोटी लखपती महिला सहित सर्व देशातील महिलांचं सक्षमीकरण युवकांचा कौशल्य विषा विकास रोजगार उत्पादन निधी गरिबांना आर्थिक दर आर्थिक बळ देण्यासाठी पुढील पाच वर्ष मोफत प्रत्येक घरात पाईपद्वारे गॅस पुरवठा त्याचबरोबर एक गण, एक कोटी घरांना सौर ऊर्जा अशा अनेक गोष्टी शेतकऱ्यांना महाराष्ट्रामध्ये तरी केंद्रात सहा हजार निधी आहे महाराष्ट्रात सहा हजार सन्मान निधी अशी आहोत हजार प्रत्यक्ष वास्तवात सर्व गोष्टींचा विचार करून पुढच्या पंचवीस वर्षामध्ये एक समृद्ध भारताचं स्वप्न साकार करताना सर्वसामान्यांना बदल घसा घडेल हे करणारे संकल्प आहे काँग्रेस प्रमाणे निर्गुण आश्वासनाचा केवळ कागदी पेटाळा ही भारतीय जनता पार्टीची पद्धत नाही आणि म्हणून त्यालाच आम्ही मोदीजीची गॅरंटी कारण मोदीजी म्हणतात जे मी सांगतो ते मी करून जात मला तुम्हाला इथल्या सगळ्यांना आठवत असेल सहा दशकांपूर्वी